नमस्कार. तर आज म्हटलं शंकरपाळ्या तर आपण नेहमी करतो, तर म्हटलं आज खाऱ्या पुऱ्या करूया मस्त अशा छान. तर त्याच्यासाठी हे साहित्य घेतलंय. हे बघा, मैदा एक वाटी घेतलाय, हळद, जास्त साहित्य लागतच नाही. मैदा, हळ हळद, लाल तिखट, kasuri methi आणि ओवा आणि मीठ लागणार थोडंसं मळताना. चला तर बनवूया मग खाऱ्या पुऱ्या मस्त अशा खमंग कुसकुशीत. तर आता हे बघा, हे आहे ते मैदा चाळून घेते एक वाटी. हे बघा, लाल तिखट एक एक चमचा, हे हळद अर्धा चमचा, ओवा टाकायचा आपल्याला. ओवा कसं जर असा चुरून टाकला की मस्त अशा खमंगपणा येतो पुऱ्यांना. ओवा दोन चम लहान दोन चमचे. आता ही kasuri methi जरा चुरून टाकायची. हे बघा, आता हे kasuri methi आणि एक अर्धा चमचा जिरे आहेत, तर हे असं जरा kasuri methi टाकायची आणि हे मीठ किंचितसं. मिठामुळं कसं पदार्थाला चव येते. आणि हे एक चमचा तेल. तर हे बघा, आता छान असं सगळं साहित्य टाकलं आणि म्हणलं आता मळून घ्यावं. काय झालं, लाईटच गेली आमच्या इकडं, त्यामुळं आता कसं तर आता मळून घेते. <laughs> जरा उजेड असला की कसं बरं बरं असतंय, पण आता लाईट गेली त्यामुळं ठीक आहे, चालायचंच ह्या गोष्टी. तर आता हे मळून घेते थोडं थोडं पाणी टाकून. हे बघा, असं मळून घेऊया आता छान असं. पुऱ्या ह्या खायला एक नंबर लागतात, मस्त अशा पुऱ्या होतात ह्या. विकत आपण आणतो त्याच्यापेक्षा हे घरात कधी पण केलेलं मुलांना खायला मस्त, आधीमध्येच्या वेळात खायला. आली ग लाईट आली. <laughs> मस्त अशा पुऱ्या होतात ह्या. हे बघा आता असं असं मळून झालेलं आहे. ह्याला तेल लावून थोडंसं झाकून ठेवायचं एक पंधरा मिनटं, अर्धा तास, कसं असेल तसं. चला तर मग आता लाटून घेऊया, बघूया कसं झालंय पीठ. मस्त असं मुरलंय चांगलं छान. थोडंसं आपण जरा एक सारखं पीठ करून घेऊया आणि लाटायला घेऊया. दोन तीन लाठ्या होत्या. चला तर मग आता लाटून घेऊया. हे बघा, हे असं पातळ छान अशी मोठी लाटी लाटून चांगली पातळ घ्यायची. हे बघा, बघू शकताय, अशी पातळ छान लाटी लाटून घ्यायची आणि त्याच्या ह्या वाटीनं आपण पुऱ्या पाडूया. मस्त पुऱ्या लागतात. कसुरी मेथीमुळे एक खमंगपणा छान असा पुऱ्यांना येतो. मुलांना तर खूप आवडीनं खातील मुलं. हे बघा अशा पद्धतीनं ह्या पुऱ्या छान अशा अशा एक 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 काढून घेऊया. हे बघा आता सगळ्या पुऱ्या अशा छान करून घेतल्या लाटून सगळ्या, बघू शकता. तर आता आपण काय करायचं, तळून घेऊया. आता तेल टाकले कढईत. चला तर आता एक एक पुरी अशी तळून घेऊया. ह्या अशा सोडायच्या तेलात मस्त अशा.
मस्त पुऱ्याला फोड आलेत. मोहन घातलं की कसं मस्त फोड येतात पुऱ्यांना, खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या खायला एक नंबर लागतात, मस्त कुरकुरीत खुसखुशीत. तर हे बघा आता मस्त अशा काढून घेते ताटात. याला तेल राहत नाही किंवा काही नाही, त्यामुळं अशा तेलकट होत नाहीत ह्या पुऱ्या. मस्त अशा सगळ्या अशा तळून घ्यायच्या. हे बघा तयारच झालेत पुऱ्या. बघू शकता किती छान पुऱ्यांना कलर आलाय आणि मस्त अशा खुसखुशीत पुऱ्या झालेत. हे बघा, बघू शकताय, खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या तर खायला एकदम टेस्टी. हे बघा मस्त अशा छान लागतात, खमंग कुरकुरीत झालेत. टेस्ट तर एकदम सुंदर आहे. तर एकदा पुऱ्या झालेत, छान झालेत. तर कशा वा कसा वाटला हा मस्त पुऱ्यांचा व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.